तर बघा काय बातमी, अखेर कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती प्रक्रिया सुरू. शिक्षकांची 4050 पदे भरणार, 15,000 रुपये मानधन देणार. रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या ग्रामीण भागातील प्राथमिक शाळेमध्ये शिक्षकांच्या रिक्त पदांचा आलेख वाढलेला असताना 10पेक्षा कमी पटाच्या शाळांमध्ये सुमारे 450 शिक्षकांची पदे भरण्यात येणार आहे. त्यासाठी भरतीसाठी सुशिक्षित बेरोजगार D.Ed. B.Ed. धारकांची कंत्राटी शिक्षक म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. जिल्हा परिषदेच्या 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील दोनपैकी एका नियमित शिक्षकांची नियुक्ती करण्यात येत आहे. तेथे आता दुसरा कंत्राटी शिक्षक नेमला जाणार आहे. त्यांना 15,000 रुपये मानधन देण्यात येणार आहे. जिल्हा परिषदेच्या सुमारे 800 शाळांची पटसंख्या 10पेक्षा कमी आहे. जिल्ह्यातील शिक्षकांची सुमारे 1200 पदे रिक्त आहेत. मात्र 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या प्राथमिक शाळांमध्ये सुमारे 450 कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती करण्यात येत आहे. अर्ज करण्यासाठी सुशिक्षित बेरोजगारांची धावपळ सुरू झालेली आहे. स्थानिकांना प्राधान्य देण्याची मागणी चिपळूण तालुक्यातील. तर बघा, आता याच्यामध्ये या भरतीमध्ये स्थानिक जे असतील त्यांनाच या भरतीमध्ये चान्स मिळू शकतो. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.